मित्रांनो, पाहू शकता आता जनावरे सोडायची वेळ झाली, त्यामुळे आपण जनावरे सोडल्यात. जनावरे आपले चरतात, पाहू शकता.
राजी नाही काय काय चला.
राजी ये,
म्हशी म्हणा म्हशी तर ग मी आहे ना.
राजी मारते बघा. राजी
राधी राधी
राधी मग ती मित्रांनो म्हैस तापलेली आहे, त्यामुळे जवळ जायचं नाही, टेन्शन मध्ये ती पण. तर जनावरे सरतात. मित्रांनो, पाऊस वरतून आलेला आहे भरपूर. ये चल ये. हा म्हैस मारा येते मित्रांनो. राधा चल, राधा लय डेंजर आहे. राधा जागेवर काढाच काढते. राधा बघ मित्रांनो, राधा बघते, राधा लय खतरनाक आहे. जाग्या उलटाच करणार माणूस. हा हा द्यायची म्हैस नाही. मित्रांनो, हे बघा असे हळूहळू चरत चरत आता माहिती चालली मारायला इकडे ती. तिला चालायला लेट सोडल्यामुळं तिला राग आलाय म्हशीला. लेट सोडलं का असं होतं. आता पाहू शकता इकडे यांची झुंज चालू आहे, बारीक पारडाची भोऱ्याची झुंज. राधा राधा बघूनच आहे माझ्याकडे, राधा बघूनच आहे. राधा राधाला चरायला लेट सोडल्यामुळे राधा तापली. आली बघा राधा. राधा
थोडा पुढं आला का येणार तुझ्याकडे, थोडा येत
हा काढा काढा राधा.
आम्ही आहे ना, मी जातो.
मित्रांनो, शूटिंग या नादामध्ये राधा उचलून टाकायची. राधा आता युट्यूबला जाणार.
मित्रांनो, आता पाऊस आलाय, पहा शकता. आता आपण छत्रीमध्ये आलो इथं. फुल एकदम फुल वरतून पाऊस आलेला आहे. तर आपल्या जनावरे वगैरे तुम्ही किती वाजता सोडता तरी?
जनावर दुपारची 3ला, सकाळची 6ला.
चालेल, असं आहे काय? हो हो हो. आणि झाडांबद्दल तुमचं म्हणजे काय म्हणणं आहे कसं काय?
झाडं आता तर आंब्याची झाडं असतात नाही.
हां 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 हां.
आंब्याची झाडं, कलमी आंब्याची झाडं मध्ये चांगली असतात, तोतापुरी किंवा ते दुसरे कुठले.
हां हां. नाही म्हणजे ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही झाडं किती लावली तरी?
आपलं पावसाळ्यामध्ये मी 10 झाडं लावलेत.
10 झाडं लावले.
हो, 10 झाडं आहेत.
बरे बरे, अभिनंदन तुमचं. आणि जनावरांचा टायमिंग वगैरे सोडायचा चरायला?
सकाळची 6ला सोडायची आणि दुपारची 3ला.
हां हां. 3ला असं आहे काय? बरं बरं.
हां हां.
तर हो हो.
तिच्यावर सावध राहा बरं का तुझ्याकडनं.
तर मित्रांनो, आता गुरे जनावरे बांधायचा टायमिंग झालेला आहे. तर पहा, आता 7 वाजले, 7चा टायमिंग झालेला आहे. आता जनावरे आपली बांधायची. राधा तिकडे आहे, त्या बाजूला राधा आहे तिथं, नाही तर राधा लय डेंजर आहे, खतरनाक. <laughs> राधा लगेच मारायला येते. <laughs> चालतंय मित्रांनो, वरतून पहा एकदम फुल पाऊस आलेला आहे, एकदम तुफान खतरनाक. तर मित्रांनो, चॅनेलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आपण बनवत राहू. धन्यवाद.